आज तब्बल 12 प्रभागात पाणी पुरवठा बंद असणार आहे. नाशिक शहरातील शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्रात यांत्रिकी तर अनुषंगिक कामे करण्यासाठी आज शहरातील सातपूर, सिडको पश्चिम विभागासह 12 प्रभागांमध्ये पाणी पुरवठा बंद राहणार आहे. गुरुवारी सकाळीही पाणी कमी दाबाने म्हणजेच पाणी पुरवठा कमी दाबाने होणार आहे. यात संपूर्ण सातपूर सिडकोतील प्रभाग 4 आणि नाशिक पश्चिममधील गंगापूर रोड परिसरातील प्रभाग क्रमांक 7 आणि 12 या ठिकाणी पाणी पुरवठा होणार नसल्याचं महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून सांगण्यात आलंय. पाहुयात कोणत्या भागात पाणी पुरवठा बंद राहणार आहे. सातपूर विभाग संपूर्ण परिसर, प्रभाग क्रमांक 8, 9, 10, 11, 26 आणि प्रभाग क्रमांक 27 मधील चुंचाळे, दत्तनगर, माऊली चौक, श्रीमंडळ जलकुंभ परिसर, तिडके कॉलनी, राहुल नगर, मिलिंद नगर, कुटे मार्ग, चांडक सर्कल परिसर, तसेच तुपसाखरे लॉन्स परिसर, मातोश्री नगर, सहवास नगर, कालिका नगर, गडकरी चौक व गायकवाड नगर. त्याचप्रमाणे सिडको प्रभाग क्रमांक 25 मध्ये इंद्रनगरी परिसर, कामटवाडा, धन्वंतरी हॉस्पिटल कॉलेज परिसर, महालक्ष्मी नगर, दत्तनगर, मटाले नगर आदी ठिकाणी पाणी नसणार आहे. सोबतच प्रभाग क्रमांक 26 मधील शिवशक्ती नगर, ITI पुलाजवळील परिसर, बॉम्बे टेलर, प्रभाग क्रमांक 27 चुंचाळे घरकुल योजना, दातीरमळा, अलिबाबा नगर, आंबडमळे, प्रभाग क्रमांक 28 मधील खुटवट नगर, माऊली लॉन्स, वावरे नगर, आंबडगाव, महालक्ष्मी नगर या भागात देखील पाणी पुरवठा आज बंद राहणार आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसांच्या कालावधीत नाशिककरांना पाणी समस्येला सामोरं जावं लागणार आहे. Bureau report, 9 news Maharashtra.